काँग्रेस पक्षाच्या वतीने आज आपण सर्व इथे एकत्र झालेले आहे. तर आपल्या आमच्या सर्वांच्या वतीने आपल्याला प्रशासनाला विनंती आहे की अ, देश पातळीच्या हिंदूंवर अन्याय जो होत आहे त्याला थांबवण्यात यावे व आमचे नेते अविनाश दादा आदिक, अ, अनुराधाताई आदिक, आमदार वळसे पाटील यांच्या वतीने आज आपण इथं महायुतीच्या वतीने दीपक अण्णा व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने हे आज हिंदू बांधवांवर अन्याय होतो त्याचा जाहीर निषेध करतो.
हिंदूवरील अत्याचाराचा, बांगलादेश हिंदूवर होत असलेल्या अत्याचाराचा. बांगलादेशामध्ये होत असलेल्या अल्पसंख्याक हिंदूवरील अत्याचाराचा, बांगलादेशमध्ये होत असलेल्या अल्पसंख्याक हिंदूवरील अत्याचाराचा.
मध्ये जे हिंदूंवरती अत्याचारक घटना घडता आहेत, अतिशय वाईट अ, पद्धतीने तिथे जे चाललेलं आहे, महिलांवरती अत्याचार असतील, हिंदूंना मारहाण असेल, त्यांच्या प्रॉपर्टीची जाळपोळ असेल, हे चुकीच्या पद्धतीचे जे काही चाललेलं आहे त्याचा मी तीव्र राष्ट्रवादीच्या वतीने निषेध करते आणि आपले पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना विनंती करते की त्यांनी तिथल्या अ, अ, त्यांच्या गव्हर्नमेंटला आदेश करावा की त्वरित हे सगळं घ- थांबवलं पाहिजे. आणि पुन त्यांना आणखीन एक विनंती पण करते की संयुक्त राष्ट्र संघ आहे त्यांच्या मार्फत देखील ह्याच्यावरती चर्चा करून लगेच त्याच्यावरती निर्णय घेऊन त्यांच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न करावा आणि आपल्या देशांच्या जे देशवासी आहेत तिथे बांधव त्यांना संरक्षण द्यावं आणि हे चुकीचं घडणाऱ्या घटना त्वरित थांबाव्या. मी याचा निषेध व्यक्त करते.